श्रीचरणी सोडिली मिठी. ब्रह्मानंद न मायेपोटी श्रोतोटी गातीसे. श्री समर्थ त्यावेळी काय केली लीला विचित्र. सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्याने प्रेम करून बाळाप्पावरचे प्रेम दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊन दर्शनाशी म्हणती जाऊन स्वामींशी अर्पण करावे नैवेद्याशी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. त्या समयी श्री समर्थ असते नृप मंदिरात राजवात नियोजन तेथे प्रवेश न कोणाचा होई. मार्गावरून परतले सत्वर बिराडावर आले. तिथे नैवेद्य पण केले. मग सारील भोजन नित्य प्राप्त काळ उठून षटकर्माचे आचरण घेऊन स्वामी दर्शन जपाला बसाय. श्री शंकर उपास्य देवता त्याच्या करावे पूजन नित्य महादेव येता आधीचे जप आटपावे करी जोळी घेऊन श्री स्वामी जवळी जाऊन मस्तक ठेवून चरणी भिक्षे जावे भिक्षे कारणे मागून मागून या मधुकरी मग यावे बिराडावरची मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे द्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. असे प्रकार करून अक्कलकोटी राहिले. चोळापा आदी करून सेवेकरी पोहोचून त्यात सुंदराबाई मुख्य म्हणून होती. त्यावेळी एके दिवशी त्यासी आज्ञा करी ऐशी आपण श्री सेवेशी करत जावे आनंदे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी आधी सर्व अधिकार तिच्या घरी व्यवस्थेचा पायी होता. या कारणात अपसात भांडणे होते सदोसदी. स्वामी सेवेची बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल उचित न करायची सत्य या परी चिठ्ठ्या पाहत प्रश्न बाळाप्पा एक चिठ्ठी त्या लागून उचलून पाहता न करायचे पूजन ते लिहिले सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजी. श्रीपाद विषयी काय बोलते बाळाप्पाची दारापुत्र सोडून दिवशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान ऐसे बोल ऐकून बाळाप्पा म्हणे झाला. स्वामींनी मग आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही एक तुझ्या आज्ञा होईल ऐसीची. श्रीपाद भट एक दिवशी विचारले स्वामी समर्थाशी कुलदैवाचे दर्शनाशी जावे इच्छा बाळाप्पा ऐसे ऐकून समर्थ हास्यमुख काय बोलवतं कुलदैवाचे दर्शन नित्य बाळाप्पा येतं करत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पाचे दर्शन समर्थ न देते आज्ञेसी तरी टाकून चिठ्ठ्यांशी आज्ञा द्यावी आपण त्याचे कपट न जाणून अवश्य म्हणून त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयन त्याने टाकले. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचलली सत्वर येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिले असे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची चढली होती. कैसे दूर तया प्रती करती येते तया. इति श्री स्वामी चरित्र सार नाना समर्थ सदा परिमळ परिशोध दशमोध्याय गोड हा श्री राजा आदिराज योगीराज श्री स्वामी महाराज नमस्तुते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबर ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.